Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
समृद्धी महामार्गावरील पुलावर पडले भगदाड. पुलावरील लोखंडी चॅनलचा भागही तुटला. भगदाड कापडी पिशव्यांनी बुजवले. भगदाडामुळे व लोखंडी राफ्टरमुळे तीन दिवसात चार अपघात. मुंबई कॉरिडॉरजवळील चॅनेज क्रमांक तीनशे नऊ वरील पुलाला भगदाड पडले असून लोखंडी चॅनलही तुटल्याने या ठिकाणी भरधाव वाहनांचे अपघात होत असून गत तीन दिवसात चार अपघात झाल्याचे समजते. काल या ठिकाणी खाजगी बस क्रमांक ए आर शून्य एक एस बावन्न बावन्नचा अपघात झाला. सुदैवाने बस पुलाखाली पडली नाही, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. तर आज सकाळी नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या सियाज कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए सी अडतीस पस्तीसचा अपघात होऊन कारमधील काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. गेल्या महिनाभरापासून या पुलावर पडलेल्या भगदाडामुळे अपघात होऊन देखील संबंधित प्रशासनाकडून दुरुस्तीमध्ये दिरंगाई केली जात आहे. धक्कादायक म्हणजे हे भगदाड बुजवण्यासाठी कापडी पोतडीचा वापर करण्यात आल्याचे दिसून येत आहे.